आणि मुंबईमध्ये आणखी एका बोटीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली. मालाड मढमध्ये मच्छीमार बोटीला अपघात झालाय. चीनच्या मालवाहू जहाजाची मच्छीमार बोटीला धडक पाहायला मिळाली आहे. बोटीवरील सात खलाशांना बाजूच्या बोटीवरील लोकांनी वाचवलं आणि मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सुद्धा समोर आली आहे. मालाड मढमध्ये मच्छीमार बोटीला अपघात झालेला आहे आणि चीनच्या मालवाहू जहाजानं या जहाजानं या बोटीला धडक दिली आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, या अगोदर सुद्धा काही दिवसांपूर्वी असाच अपघात झाला होता बोटींचा आणि ही दुसरी घटना, किती हानी झाली आहे, काय जीवितहानी झालेली आहे का, किती नुकसान झालंय?
श्रद्धा, ही मालाड मढ येथे असणारी मच्छीमारी करणारी बोट आहेत, जी तिसाई बोटीस जी दुर्घटना आहे ती झालेली आहे. हेमदीप टिप टिपरी मढ कोळीवाडा येथे यांचा पारंपरिक व्यवसाय आहे मच्छीमारीचा. त्यांची ही मालकीची नौका असून ती काल ते परवा मच्छीमारीसाठी समुद्रात गेलेली असताना त्यांच्या ज्या नौकेला आहे तर ते समुद्रामध्ये मालवाहू जहाजाने ठोकर दिल्यामुळे हा संपूर्णपणे अपघात आहे तो झालेला आहे. शनिवारी मध्यरात्री हा अपघात झाल्याच्या नंतर मासेमारी नौका आहे ती बुडालेली होती. या नौकेवरील जे खलाशी होते तांडेल यांना यांचा मात्र जीव वाचवण्यात आलेला आहे. या बोटीला धडक मिळाल्याच्या नंतर ते देखील समुद्रामध्ये पडलेले होते. त्यांची नौका देखील समुद्रामध्ये बुडालेली होती. त्यानंतर इतर मच्छीमारी नौकांनी त्यांना वाचवलेलं होतं.
नाही, बरोबर आहे निखिल, ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.